पालघर जिल्ह्यात सध्या आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचे दिसते. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील गरोदर मातांनी बाळाला जन्म द्यायचा तर लाखो रुपये आणायचे कुठून, असा प्रश्न महिला वर्गाला पडलाय. सरकारी हॉस्पिटलमध्ये गरोदर माता गेल्यानंतर वेगळेच कारण देऊन खाजगी हॉस्पिटलमध्ये भरती करण्याचे लोन वाढले असून ऑपरेशन सीझर सी सेक्शन सारख्या भरमसाठ खर्च दाखवत मोठ्या प्रमाणात डॉक्टर बिल वसूल करताना दिसतात. नॉर्मल डिलिव्हरीसाठी 20 हजार रुपये तर सीझर डिलिव्हरीसाठी आता 70 ते 80 हजार रुपये हॉस्पिटलचा खर्च घेतला जातो. मात्र नॉर्मल डिलिव्हरी असताना सुद्धा निव्वळ पैशासाठी चिरफाड करणे ही गोष्ट योग्य आहे का? तर नातेवाईकांना भावनिक भीती दाखवून पैशाची उकळ केली जाते. अलीकडच्या काळात बालमृत्यू, माता मृत्यू होऊ नयेत म्हणून शासनाने खबरदारी घेत प्रत्येक गरोदर मातेची डिलिव्हरी हॉस्पिटलमध्ये झाली पाहिजे, म्हणून अशा सुपरवायझर, आशा सुपरवायझर, प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्यावर मोठी जबाबदारी टाकली. मात्र शहरी भागातील सरकारी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर अनेक वेळा खाजगी हॉस्पिटलचा रस्ता दाखवला जातो आणि यामधूनच नातेवाईकांसह रुग्णांची मोठी लूट होत असते. याची अनेक कारणे आहेत. मात्र ग्रामीण भागासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र, उपरुग्णालय सेलवासा, विनोबा भावे हे हॉस्पिटल सध्या गरीब गरजू रुग्णांचे आधारवड बनले. मात्र पालघरमधील काही हॉस्पिटल्स सरकारी जागा घेऊन मोफत डिलिव्हरी करून देऊ सांगणारे हॉस्पिटलसुद्धा आता मोठ्या प्रमाणात बिल आकारणी करताना दिसतात. त्यामुळे लोकप्रतिनिधी यांनी या बाबीकडे आता लक्ष वेधलं पाहिजे. पालघर लोकसभा खासदार डॉक्टर हेमंत सावरा, पालघर जिल्ह्यातील सर्व आमदार यांनी या बातमीचा बोध घेऊन शोध घेतला पाहिजे. अनेक वर्षांपासून ही लूट सुरू असून याला चाप लावणार कोण, असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे सरकारी हॉस्पिटलमध्ये चांगले डॉक्टर्स, सेवा सुविधा उपलब्ध करणे काळाची गरज आहे. परवा बोईसर येथील गरोदर माता खासगी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर नॉर्मल डिलिव्हरी झाली. मग सरकारी हॉस्पिटलमध्ये या मातेची डिलिव्हरी तिथल्या डॉक्टरांना का करता आली नाही, हा प्रश्न निर्माण होत असून नागरिकांना 20 हजार ते 50 हजार रुपयांचा आर्थिक भूदंड याला सामोरे जावं लागतंय. हे आपल्या जिल्ह्यातील सत्य वास्तव चित्र पाहावयास मिळत आहे. कितीही योजना आल्या तरी मात्र पालघर जिल्ह्यातील आरोग्याबाबतची दुरावस्था अजूनही सुधारायला पाहत नाहीये. वास्तविक हॉस्पिटलमध्ये उपचाराच्या बाबत दर तक्ता लावला पाहिजे, तो दर्शनी भागात ठेवला पाहिजे, हे बंधनकारक आहे. मात्र पालघरमध्ये तसे कुठेही दिसत नाही. आज आपण रिक्षावाला, बस सेवा, कामगार, डॉक्टर, राजकीय पक्ष, संघटना सर्व आपापल्या न्याय हक्कासाठी लढताना दिसतात. मात्र सर्वसामान्य रुग्णांच्या बाबतीत कोणतीच प्रबळ संघटना नसल्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांची परवड होताना सर्वत्र दिसते. ही बातमी तुमच्या आमच्या सर्वांच्या घरातली आहे. यामध्ये हा प्रसंग सर्वांनाच भविष्यात सर्वांवरच येणार आहे. त्यामुळे जागो ग्राहक जागो ही संकल्पना राबवणारे ग्राहकांच्या संघटनाही कमी पडताना दिसतात. त्यामुळे सर्वसामान्य रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांना कुणीही वाली नाही. त्यामुळे सर्वसामान्यांची संघटना, युनियन आपले लोकप्रतिनिधी आहेत. त्यामुळे लोकप्रतिनिधींना जनतेच्या आरोग्याबाबतच्या ज्वलंत प्रश्नांकडे लक्ष द्यावे हीच अपेक्षा आहे. News report Kumar Chandan, Palghar.